रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार हे जे असे एम्ब्रॉयडरी वर्कवाले ब्लाऊज येतात तर यांची गळा रुंदी खूप जास्तची असते. तर एवढी मोठी गळा रुंदी आपण कशा पद्धतीने कव्हर करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. बघा, मी हे जे ब्लाऊज आहे ते सब्यसाची पॅटर्नमध्ये शिवून घेतलेलं आहे आणि याचे संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी याआधीच शेअर केलेला आहे. तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. मी आता कापडवरती कट करत असताना थोडं जास्तीचं कट केलेलं आहे शोल्डर कटच्या बाजूने, बघितलंच असेल. इथं आता आपण बॅक पार्टवरती 2.25वर मी गळा रुंदीची मार्किंग केलेली आहे. 5.5च्या मी शोल्डर घेतलेला आहे. 2.25वर आपण गळा रुंदी घेतली. आता हे जे काही डिझायनर गळे असतात बघा, त्यांना बरोबर एकावर एक मॅच करायचा आहे आणि इथून अशा पद्धतीने 2.25वरती पॉईंट लावायचा आहे. आता 2.25वर पॉईंट लावला का तोच आपल्याला खाली असा क्रॉस करायचा आहे. बरोबर 2.25च्या पॉईंटपासून खाली गळ्यापर्यंत, गळ्याच्या थोडंसं वरपर्यंत मी असं क्रॉसमध्ये केलं, म्हणजे 1 इंच कापड आपला आपण इथं फोल्ड केलेला आहे. टोटल आपला दोन्ही बाजूनी 2 ते 2.25 इंच आपला कापड इथं बरोबर वजा झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील गळा रुंदी मॅनेज करा, म्हणजे तुम्हाला पण गळे परफेक्ट असे शिवता येतील. आता सेंटर पॉईंट काढलेला आहे मी, खालचा तसाच वरचा, वरचा बरोबर सेंटरला सेंटर मॅच करायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने, आणि इथं पिन लावून घ्यायची आहे. सेंटरला सेंटर पॉईंट बरोबर व्यवस्थित मॅच करायचा की जेणेकरून आपला जो काही गळा आहे त्याचे शेप आहे तसाच आपल्याला घेता येणार आहे. बघा, मी आजूबाजूला तसंच खाली वर पिना लावून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी पलटवून घेतलेला आहे. आता जो गळा आहे आपला, जो आपल्याला वर्क दिसतोय, तर बघा सीध्या बाजूवरून तुम्हाला अस्तरमुळे नसेल दिसत तर तुम्ही असं पलटवून घ्या आणि मग बरोबर गळ्याला आहे तशीच टिप टाका. अगदी गळ्याचा जो वर्क आहे त्याला लागूनच जर आपण टिप टाकली तर गळ्याला खूप सुंदर अशी फिनिशिंग आणि जसा गळा आहे तसाच आपल्याला इथं घेता येतो. ठीक आहे, गळ्यावर टिप टाकून झाली का आपल्याला खाली देखील टिप टाकायची आहे. खाली टिप टाकत असताना मी बरोबर आजूबाजूने थोडा अर्धा इंच जास्तीच घेतलेला आहे, कारण टक्स घेतल्यानंतर ते आपल्याला सरळ करायचं आहे. एक्स्ट्राचा कापड कट करायचा, गळ्याचा आतमधील ठसा देखील आपण कट करणार आणि नेहमीप्रमाणे आपण अल्टर करणार आहेत. तर तुम्ही बघितलं असेल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की आपण इथं गळा उंची घेतलेलीच नाही आहे, फक्त गळा रुंदीला आपण मोजून घेतला आणि तिथूनच आपण क्रॉसमध्ये टिप टाकत जो आपला काही गळा होता मागचा त्याची गळा रुंदी कव्हर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील गळा रुंदी कव्हर करू शकता. तुम्हाला गळा रुंदी वरची जेवढी ठेवायची तेवढं तुम्ही मोजायचं आणि साईडला राहिलेलं मात्र तिथं आपल्याला टीप टाकायची असते अशी क्रॉसमध्ये, बघू शकता.
पलटवल्यानंतर किती सुंदर अशी आपल्याला फिनिशिंग आणि गळा देखील एकदम परफेक्ट असा आलेला आहे. एवढासा पण आपला तिथं कमी जास्त आपण स्टिचिंगमध्ये घेतलेला नाही, मात्र तुम्हाला थोडंसं फिनिशिंगचे लक्ष द्यावं लागेल. ज्यावेळेस आपण गोल आकारावर टीप टाकतो गळ्यावरती तर तेव्हा आपलं वर्कवरती टीप यायला नको याची काळजी घेत अगदी बरोबर डिझाईनला लावूनच आपल्याला टीप टाकायची असते. तर याला जरीचा वर्क आहे, जरीमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे. तर मी याला कॅनव्हासचा वापर केलेला नाही आहे, कारण जरी वर्क असल्यामुळे गळ्याला ॲटोमॅटिक कडकपणा असा आलेला आहे. बघू शकता दापटीप टाकून झाली. आता खाली देखील आपण दापटीप टाकणार. हे जे ब्लाऊज आहे ते सब्यसाची पॅटर्नमध्ये मी शिवून घेतलेलं आहे. सब्यसाची पॅटर्नचे पेपर कटिंग तसंच ब्लाऊजवर कटिंग आणि संपूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत अगदी स्टेप बाय स्टेप शेअर केलेला आहे. तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा आणि गळा कसा कव्हर करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत इथं दाखवलेलं आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.